श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. संक्रांती झाली, आज आहे किंक्रांती. किंक्रांती दिवशी काय करावे काय नाही याचा व्हिडिओ तर संध्या कालच्या ह्याच्यामध्ये केलेलाच आहे. मात्र किंक्रांतीला संध्याकाळी करण्याचे एक तीन ते चार उपाय तुम्हाला मी सांगणार आहे. त्यापैकी अगदी एक जरी केला तरीही चालेल. किंक्रांत या दिवशी मी तुम्हाला कालच सांगितलं आहे की किंक्रांतीला कोणाशीही भांडायचं नाही. कुणी तुमच्याशी कितीही वाद घालण्याचा प्रयत्न केला तरी तुम्हाला शांत राहायचं आहे. तुम्हाला मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ इतकंच म्हणायचं आहे. कारण किंक्रांतीला आपल्याला निगेटिव्हिटी त्रास देण्याचा प्रयत्न करते. म्हणजेच काय, तर समोरच्या व्यक्तीकडून आपल्याला चिडवण्याचा प्रयत्न करते. जी आपल्याच आजूबाजूला निगेटिव्हिटी असते ती आपल्याला भांडण्यासाठी परावृत्त करते की तू आज म्हणजे आज कर तुला लागलीच पाहिजे, किंक्रांत तुला लागलीच पाहिजे. मात्र आपण ही चूक करायची नाही. आज आपण वा वाद घालण्यासाठी आज तोंडच उघडायचं नाही. जेवढं बोलू तेवढं चांगलं. कारण आपण काल कालच सगळ्यांना म्हटलेलो आहोत, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. मग आज लगेच भांडायचं का, तर नाही. तसं तर भांडणापासून नेहमीच लांब राहिलं पाहिजे. जिथे आपली सतत भांडणे होतात असं आपल्याला वाटतं त्या व्यक्तीपासून तुम्हीच थोडासा दुरावा करा. थोडे दिवस त्रास होईल तुम्हाला. बघा तुम्ही घरामध्ये जाऊ असेल किंवा तुमची नणंद असेल, शक्यतो भांडण होणारी नाती सांगते आम्ही, सासू सुना असतील, भाऊ भाऊ असतील, बहीण बहिणी असतील, अशा काही नात्यांमध्ये अचानकपणे भांडणे व्हायला सुरुवात होती. ती सुद्धा तुम्हाला सांगते नजरदोष असतो. सासू सुनांचं खूप जर पटत असेल तर अचानक त्यांच्यामध्ये वाद होण्यास म्हणजे वाद व्हायला सुरुवात होती. खरं तर ती वाद व्हायला सुरुवात का होती, तर ते कुणीतरी तो प्रयत्न करत असतं, ज्याला आपण अदृश्य शक्ती म्हटलं जातं, की बाबा कोण आहे असं जे आपल्यामध्ये एवढी चांगली नाती आपली खराब करत आहे, तर ती असते अदृश्य शक्ती. तर त्या अदृश्य शक्तीपासून दूर राहण्यासाठी, आपला ओरा क्लीन ठेवण्यासाठी आपण समोरच्याच्या तोंडाला न लागणे. समोरचा म्हणतोय ना मी शहाणा, तर त्याला तुम्ही म्हणून द्या की तू शहाणा. मी शहाणा आहे हे आपणच नसतं ठरवायचं. म्हणजे मी एक उदाहरण देते तुम्हाला की एक ना जंगलातला राजा असतो, म्हणजे जंगलचा राजा ज्याला म्हणतात तो असतो, सिंह नाही, जंगलचा राजा ज्याला म्हणतात तो असतो.
आणि तो ना प्रजेला असं ओरडून ओरडून सांगत असतो की मी शहाणा, फक्त मलाच कळतं, माझ्या इतकं कुणालाच ज्ञान नाही. पण थोडे दिवस हे सगळं सगळीजण ऐकून घेतात. तो इतका उद्धट असतो, इतका उद्धट असतो की संपूर्ण प्रजा त्याला कंटाळलेली असते. इतकी कंटाळलेली असते की तो म्हणतो की माझंच खरं, मी जे सांगेल तेच केलं पाहिजे, माझ्या इतकं ज्ञान कोणालाच नाहीये, मी प्रचंड मतांनी बहुमती होऊन राजा झालेलो आहे. मात्र प्रजेला आता हळूहळू कळायला सुरुवात होते की हा राजा स्वतःचं कौतुक स्वतःच्याच तोंडानं करतोय आणि स्वतःची जी पाच सहा माणसं प्रजा आहेत ज्यांना तो स्वतःच्या जाळ्यात ओढून स्वतःची मतं मांडायला लागतोय, हे प्रजेच्या जेव्हा लक्षात येतं तेव्हा प्रजा हळूहळू त्या राजाकडे दुर्लक्ष करू लागते. आणि त्यानंतर जेव्हा राजा निवडायचा असतो, एक पाच वर्ष सहा वर्ष जातात आणि त्यानंतर जेव्हा राजा निवडायचा असतो नवीन राजा, तेव्हा प्रजाच त्याला ढासळून टाकते. त्याला म्हणते की घे, तुझं नाक आम्हीच कापलं. असं आहे की तुम्ही जितकं मी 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 कराल ना, फक्त मी फक्त मी, तेवढा तुमचा मीपणा आज ना उद्या ढासळणार आहे. तुम्ही जेव्हा दुसऱ्याला श्राप देता की तुझं असं होईल, तुझं तसं होईल, तुझं कधी चांगलंच होणार नाही, तेव्हा तो श्राप ना न कळत तुमच्या स्वतःलाच लागतो. कधी पण बघा तुम्ही तुम्ही दुसऱ्याविषयी जितकं मनातून वाईट बोलाल की हिचं कधी चांगलंच होणार नाही किंवा हि हिची गरिबी येईल, ही चांगल्या गोष्ट चांगल्या घरातून वाईटात जाईल वगैरे वगैरे काय असेल ते, किंवा हिचं हिचा नवरा कधी हिच्याशी चांगलाच वागणार नाही, अशा खूप जणी बघा एकमेकीबद्दल बोलतात. तर अशा व्यक्तीला तो जो बद्दुआ असतो तो नकळत स्वतःलाच लागतो आणि ती व्यक्ती वरून कितीही दाखवत असेल मी सुखी आहे, मी समाधानी आहे, मी श्रीमंत आहे, माझ्यासारखी पॉझिटिव्ह मीच आहे, पण ती व्यक्ती घरातून आतून पूर्ण तुटलेली असते. सांगण्याचा उद्देश काय, एवढं मोठं तुम्हाला रामायण कशासाठी सांगितलं की मीपणा सोडून द्या. आपल्या स्वामी सेवेमध्ये एकच बघा, प्रत्येक केंद्राच्या बाहेर लिहिलेलं असतं, इथं यायचं असेल स्वामी म्हणजे स्वतःतला मी, म्हणजे मी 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 अहंकार सोडून द्या. अहंकार सोडाल तर तुमचं आयुष्यभर स्लो गतीनं, म्हणजे आज माझं सुद्धा बघा अतिशय हळू गतीनं चाललेली आहे प्रगती असेल किंवा कुठल्याही गोष्टी असतील, पण मला माहिती आहे त्या कायमस्वरूपी आहेत. मात्र ज्यांना फास्ट मिळतं त्यांना त्याची किंमत नसते. अशी माणसं उद्धट होतात, अशी माणसं माजतात, थोडक्यात त्यांना माज चढतो आणि मग त्यांचा माज एक ना एक दिवस परमेश्वरच उतरवतो. म्हणून आजच्या दिवशी तुमच्या कोणी कितीही नादी लागो तुम्ही लागू नका. हा आजचा सगळ्यात बेस्ट रेमेडी आहे. संध्याकाळी काय करायचं आहे, कर म्हणजे आपल्या आयुष्यातून सगळी निगेटिव्हिटी निघून जावी म्हणून कण कणिक घ्यायची आहे, गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ घेतल्यावर त्यामध्ये जो काळा बुक्का असतो की नाही, जो आपण कपाळाला लावतो, पांडुरंगाचा काळा बुक्का ज्याला म्हणतात, कणकेमध्ये तो काळा बुक्का घालायचा आहे आज आणि चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत. मीठ घालायचं नाही, बाकी काही नाही. घट्ट कणिक मळून घ्यायची आणि त्याचा दिवा तयार करायचा आहे. हा फक्त किंक्रांती दिवशीसाठीचाच उपाय आहे, त्यामुळे आज कराच करा. आणि यामध्ये तुमच्याकडे जर कॉटनचा काळा गोफ असेल, जो आपण गळ्यात घालतो, जो कॉटनचा असतो जळणारा, तो त्यामध्ये घालून त्याची वात दोनाचा एक वात करून दोन घ्यायचे आणि एक वात करून हा दिवा तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजामध्ये जाळायचा आहे. ह्याच्यामध्ये तेल घालायचं आहे, ते मोहरीचं घालायचं आहे आणि तुम्हाला हा मुख्य दरवाजामध्ये दिवा लावायचा आहे. आता काळी वात नसेल तर काय करायचं, पुन्हा सांगते. पांढरी वात घ्यायची, आपल्या दोन वातींची एक वात, त्याला सुद्धा थोडासा बुक्का लावायचा, काळा रंग त्याला आला पाहिजे, बुक्क्यामध्ये बुडवून काढायची, ओल्या नाही कोरड्या, आणि त्यानंतर ही वात लावायची. असा हा दिवा आजच्या दिवशी जो कोणी दरवाजामध्ये लावेल त्याच्या मागची संकटे संपतील. त्यानंतर हा दिवा लावल्यावर दरवाजा थोडा वेळ उघडा ठेवायचा. दिव्याकडे बघूनच प्रार्थना करायची की या दिव्यासोबत माझ्या आयुष्यामधला अंधकार दूर होऊ दे आणि माझ्या आयुष्यात भरभराट होऊ दे. आता प्रश्न असतो की या दिव्याचं नंतर काय करायचं. जोपर्यंत तो जळत आहे तोपर्यंत तो जळून दे. त्यानंतर परवा दिवशी सकाळी, म्हणजे आज तारीख आहे तेरा चौदा पंधरा सोळा, म्हणजे उद्या उद्या सकाळी, परवा नाही, उद्या सकाळी हा दिवा दुमडावा, म्हणजे तेलासकट काय असेल तो दुमडावा, एका कागदामध्ये घालावा आणि त्यानंतर तो एखाद्या झाडाखाली किंवा सरळ डस्टबिनमध्ये टाकून द्यावा, कारण निगेटिव्हिटीचाच आहे. संपूर्ण निगेटिव्हिटी दूर होऊन तुमचा ओरा क्लीन होणार आहे. प्रत्येकाने घरातल्या व्यक्तीने या दिव्याला नमस्कार करावा श्रद्धापूर्ण. ज्याची श्रद्धा नाही, तुमचा नवरा म्हणत असेल मी असलं काही भानगडी करणार नाही, नका करू दे, तुम्ही एकट्या नमस्कार करा. ऐकणारे पती असतील, ऐकणारी मुलं असतील तर त्यांना नमस्कार करू दे आणि बाकीच्यांनी नाही केला तरी चालेल. तर अशा पद्धतीने आज संध्याकाळी एक दिवा प्रत्येक घरी लागलाच पाहिजे. आपण जेवढे स्वामी भक्त आहोत किंवा इतर पण कुणी बघत असाल तर आज एक दिवा हा नक्की लावा. परिणाम मला तुम्ही नक्की सांगाल. श्री स्वामी समर्थ.